अहमदनगर जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघटना NGP 4511च्या वतीने ग्रामपंचायत कर्मचारी बांधवांच्या विविध हक्कांच्या मागण्यांबाबत शुक्रवार दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी ठीक 11 वाजता आयोजित करण्यात आलेल्या काम बंद तथा धरणे आंदोलनाबाबत आज अकोले तालुका ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या वतीने तालुका कमिटीची मीटिंग आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी बांधवांच्या विविध विषयांवर साधक बाधक चर्चा करण्यात आली. खूप काही ग्रामपंचायत कर्मचारी बांधवांना अद्यापही वेळेत थकीत तसेच चालू किमान वेतन, राहणीमान भत्ता, भविष्य निर्वाह निधी दिला जात नाही, सेवा पुस्तिका अद्ययावत नाही, अपघात विमा उतरवला जात नाही, ड्रेस कोड तसेच पाणी पुरवठा कर्मचारी सुरक्षा साहित्य दिले जात नाही, जबाबदारी नसताना विविध प्रकारच्या कामांचा बोजा लादला जातो. अशा प्रकारे ग्रामपंचायत कर्मचारी बांधवांची हेळसांड केली जाते. याबाबत आवाज उठवण्यासाठी मोर्चे आंदोलने करावी लागतात. फार मोठा दुर्दैव म्हणावे लागेल. ग्रामपंचायत ही स्थानिक स्वराज्य संस्था असून ग्रामपंचायत कर्मचारी हा ग्रामपंचायतीचा पाया समजला जातो. शासनाच्या विविध प्रकारच्या योजना गावातील नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम कर्मचारी करतात, तरीही कर्मचारी बांधवांकडे लक्ष दिले जात नाही. या सर्व हक्काच्या मागण्यांबाबत जिल्हा परिषद अहमदनगर या ठिकाणी काम बंद व धरणे आंदोलनाला सर्व ग्रामपंचायत कर्मचारी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हाध्यक्ष श्री दिलीपरावजी डिके, जिल्हा सचिव श्री आत्माराम घुणे, जिल्हा उपाध्यक्ष तथा तालुका सचिव श्री संतोष नाईकवाडे, कार्याध्यक्ष श्री मनेश वैराळ, जिल्हा संघटक श्री रामदास सचाने, तालुका अध्यक्ष श्री संदीप घोडके व इतर पदाधिकारी संजय सोनवणे, संदीप वाकचौरे, नवनाथ शेटे, शिवाजी आवारी, बाळचंद जोंधळे, नितीन बोराडे, तुकाराम कडाळे, पांडुरंग चासकर, हेमंत हंगेकर, सुयोग करपे, गोरक्षनाथ भांगरे, योगेश देशमुख, केरू पवार, प्रकाश जाधव, दत्तात्रय फापाळे, बाळू उगले, भागा पथवे, त्र्यंबक मडके, सुभाष शिंगवान यांच्याकडून करण्यात आले आहे. आज दिनांकासाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
अहमदनगर जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघटना NGP 4511च्या वतीनं जिल्हा परिषद अहमदनगर या ठिकाणी शुक्रवार दिनांक 30/8/2024 रोजी सकाळी ठीक 11 वाजता अकोले तालुक्यातील तसेच सर्व अहमदनगर जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचारी बांधवांच्या वतीनं विविध हक्काच्या मागण्यांबाबत या ठिकाणी काम बंद आंदोलन तसेच धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात येणार आहे. मी सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचारी बांधवांना या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन या ठिकाणी ग्रामपंचायत कर्मचारी बांधवांना करतो. तसेच ग्रामपंचायत कर्मचारी बांधव हा स्थानिक स्वराज्य संस्था ग्रामपंचायत कर्मचारी ग्रामपंचायतीचा पाया मानला जातो, परंतु शासनाच्या वतीनं ग्रामपंचायत कर्मचारी यांच्याबाबत विविध प्रकारचे परिपत्रक या ठिकाणी येतात. त्या परिपत्रकाला अधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी केराची टोपली समजली जाते. अद्यापही तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी बांधवांना किमान वेतन फरक दिला जात नाही, राहणीमान भत्ता फरक दिला जात नाही, त्याचबरोबर भविष्य निर्वाह निधी जमा केला जात नाही. विविध प्रकारचा अपघात विमा उतरवणं गरजेचं आहे, तो विमा उतरवला जात नाही. त्याचबरोबर भविष्य निर्वाह निधीची रक्कम खात्यावर जमा केली जात नाही. त्याचबरोबर या ठिकाणी गणवेश, दोन गणवेश या ठिकाणी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी दिले जावे, ते त्या ठिकाणी दिले जात नाही. एक प्रकारची हेळसांड ग्रामपंचायत कर्मचारी बांधवांची या ठिकाणी दिली जाते. या सर्व विषयाबाबत या ठिकाणी या मोर्चा आपण आयोजित करण्यात आलेला आहे. मी अहमदनगर जिल्हा उपाध्यक्ष तथा सचिव संतोष नायकवाडी आपणास या वतीनं आपणास सर्व कर्मचाऱ्यांनी आवाहन करतो की आपण सर्व कर्मचारी बांधवांनी या मोर्चाला सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं ही नम्र विनंती.